बदलापूरच्या फाश आरोपीला फाशी द्या असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं तर मावळच्या आरोपीला आम्ही दोन महिन्यापूर्वी फाशी दिली होती असं एकनाथ शिंदेनी म्हटलं आहे व बदलापूरच्या आरोपीलाही फाशी होणार असंही त्यांनी म्हटलं आहे तर बघूया काय म्हणतात या राज्यामध्ये या, राज्या या महाराष्ट्रामध्ये ते म्हणत होते की म लाडकी बहीण नको सुरक्षित बहीण पाहिजे मी आपल्याला सांगतो दोन महिन्यापूर्वी तीन चार महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणी बरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं स्पेशल वकील दिले एव्हिडन्स दिले पोलिसांनी सगळं मेहनत केली आणि त्या आरोपीला दोन महिन्या केस मध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं तर त्याच्याबद्दल एक एसआयटी नेमा आणि कोणाला फाशी दिला आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा त्याच्यासाठी एसय एसआयटी नेमा आणि त्या एसआयटीच्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ही केस चालून फाशी दिली गेले ते सुद्धा एक संशोधन करा आता आपण आलेली जाग ही जाऊ देता कामा नये आणि म्हणून मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगतो की थोडे दिन ते मेहमान हो तुम्ही जरा नीटपणाने वागा कारण मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर तुम्हाला त्याच ठाण्यात राहायचंय तेव्हा या सगळ्या बहिणी तुमच्या अवतीभोवती येणार आहेत जाब विचारायला की तू मुख्यमंत्री होताच अगदी गद्दारी करून झाला होतास पण माझं रक्षण तू केलं नाहीस उत्तर दे आणि त्याच्यासाठी जे शक्ती विधेयक आम्ही अणू पाहत होतो जवळपास सगळी तयारी झाली होती आता मला असं वाटतं ते अणू नाही म्हणून सरकार पाडलं की काय आता त्या विधेयकाचं झालं काय काय सुधारणा असतील काय असेल करा ना पण आणा ना ते आणि दुसरी गोष्ट ज्या फाशीचा उल्लेख यांनी केला त्याच्याबद्दल एक एसआयटी नेमा आणि कोणाला नेमकी फाशी दिली हे लोकांना कळू द्या व नेमकी कोणाला फाशी दिली हे तुम्ही तपासा असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं आहे बघूया एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणतात काही महिन्यांपूर्वी दोन चार महिन्यांपूर्वी एक अशी मदे, मदे, केस झाली होती पुण्यामध्ये मावळमध्ये आणि त्या केसमध्ये त्या आरोपीला फाशी झाली होती आता विरोधक म्हणतात कुठली फाशी झालीच नाही काय झालं त्याच्यावर एक मोठं कालपासून चर्चा सत्र सुरू आहे पण मी आपल्याला सांगतो मी कधीही दिलेला शब्द पाळणारा आणि हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ कधी खोट न बोलणारा हा भाऊ आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो यामध्ये घटना मावळची होती आणि त्यामध्ये दोन हजार चोवीस एप्रिल मे मध्ये त्या तेजस दळवी याला फाशीची सजा झाली फाशीची सजा झाली पोलिसांनी काम केलं फास्ट ट्रॅक लावलं तपास केला आणि फाशीची सजा झाली त्या कोर्टाचे ऑर्डर जजमेंट माझ्याकडे आहे आणि म्हणून विरोधकांनी फक्त राजकीय का राजकारण करताना खोट बोला पण रेटून बोला हे सगळं जे काय सुरू आहे हे बंद केलं पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो हे पुणे शिवाजीनगर विशेष सत्र न्यायालयातली ही घटना आहे कारण मला इथं बोलण्याचं कारण एवढं की कालपासून हाच मीडियावर सुरू आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं फाशी झाली अरे फाशी झालीच नाही जा विचारा माहिती घ्या तर ह्या बोलण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट मध्ये नक्की कळवा जय महाराष्ट्र